अशीही लाचारी. नेहा ऑफिसमधून घरी जाण्यासाठी बाहेर पडली तेवढ्यात तिच्या नवऱ्याचा तिला फोन आला. तिने घाईतच फोन उचलला. तो समोरून म्हणाला, अगं नेहा, आज आईचा वाढदिवस आहे. मी केक बनवायला टाकला होता पण येताना केक घ्यायला विसरलो मी. जरा येताना केक घेऊन येशील का? तुला रस्त्यातच पडेल ते दुकान. निखिल तिला म्हणत होता. तिने होकार देऊन फोन ठेवला. त्याने सांगितलेल्या पत्त्यावर ती गेली आणि दुकानातून केक घेतला. ती केक व्यवस्थित गाडीत ठेवताना तिची नजर समोर उभ्या असलेल्या जोडप्यावर गेली. ते दोघेही एकमेकांची जरा गरजेपेक्षा जास्तच लगट करत होते. त्यामुळे दुर्लक्ष करूनही तिची नजर आपसुकच तिकडे वळली. तो माणूस जवळपास चाळिशीतला असेल आणि ती मुलगी जवळपास पंचवीस वर्षांची असेल. त्या माणसाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटलं नेहाला. पण नीट काही आठवत नव्हतं तिला. पण कुठेतरी पाहिलंय हे मात्र नक्की. ती विचारातच तिथून निघून गेली. पण राहून राहून नेहाला त्या माणसाची आठवण येत होती आणि अचानक तिला आठवलं की हा तर तिच्या मैत्रिणीचा रोहिणीचा नवरा होता. साधारण आठ वर्षांपूर्वी तिने त्यांच्या लग्नामध्ये पाहिलं होतं. तेव्हा थोडा वेगळा दिसत होता तो. आता मात्र तो थोडा जाड झाल्यामुळे नीट ओळखता आलेलं नव्हतं. पण तो तिथे त्या मुलीसोबत काय करत असेल या विचाराने नेहाला चैन पडत नव्हतं. ते दोघे ज्या पद्धतीने एकमेकांशी लगट करत होते ते पाहून ती त्यांची मैत्रीण असावी असे अजिबात वाटले नव्हते. म्हणजे तो आणि रोहिणी आता एकत्र राहत नसतील का? की तिला यातलं काहीच माहिती नसेल? अशा एक ना अनेक विचारांनी नेहाच्या डोक्यात थैमान घातलं होतं. तिने हे सर्व विसरण्याचा खूप प्रयत्न केला पण तिला राहून राहून रोहिणीचा चेहरा आठवत होता. ती आणि रोहिणी अगदी लहानपणापासून बारावीपर्यंत सोबतच होत्या. त्यांच्या मैत्रिणींचा एक ग्रुप होता. रोहिणी तिच्या सर्वात जवळची नसली तरी त्या दोघांची चांगली मैत्री होती. रोहिणी दिसायला सुंदर होती. अभ्यासात तर सर्वांच्या पुढे. अगदी बारावीपर्यंत. केसांच्या दोन वेण्या पाडायची. स्वभावाने गोड आणि बोलायला लाघवी. तिला अभ्यासात कसलीही मदत मागितली तर लगेच ती मदत करायची. सर्व शिक्षकांची आवडती. बारावीत चांगले मार्क्स मिळाल्यावर ती नक्कीच तिच्या आवडत्या क्षेत्रात म्हणजे इंटिरियर डिझायनिंगमध्ये पुढील शिक्षण घेईल असे वाटले होते. पण तिने मात्र बी ए ला ॲडमिशन घेतली. नेहाने बारावीनंतर इंजिनिअरिंग करायचे ठरवले होते. त्यामुळे त्या दोघांची कॉलेज बदलली आणि मग संपर्क कमी होत गेला. त्यानंतर तिच्या लग्नाची पत्रिका घरी आली. पत्रिका पाहून नेहाला तर अगदी शॉकच बसला. तिला अजिबात कल्पना नव्हती की शाळेत हुशार असणारी रोहिणी इतक्या लवकर लग्नाचा निर्णय घेईल. नेहा तिच्या मैत्रिणींसोबत लग्नाला गेली होती. लाल रंगाच्या शालूमध्ये रोहिणी सुंदर दिसत होती. पण तिचा नवरा मात्र खूपच वयस्कर वाटत होता. दिसायला रागीटसुद्धा होता. लग्न लागल्यावर सर्व मैत्रिणी तिला भेटायला गेल्या तेव्हा रोहिणीने तिच्या नवऱ्याला मैत्रिणींची ओळख करून दिली पण त्याने साफ दुर्लक्ष केलं.
त्या दिवसानंतर नेहाने आज त्याला पाहिलं. आधी शिक्षण आणि नंतर जॉबच्या निमित्ताने रोहिणीला भेटायचं राहून जायचं. त्यानंतर नेहाचं लग्न ठरल्यावर तिने सर्व मैत्रिणींना लग्नाची पत्रिका दिली. रोहिणीला पण सासरी जाऊन पत्रिका दिली. सर्व मैत्रिणी आल्या पण रोहिणी लग्नाला आली नाही. आज मात्र नेहाला रोहिणीला भेटण्याची खूप इच्छा होत होती. तिने तिची जुनी डायरी शोधली आणि त्यामध्ये रोहिणीचा पत्ता सापडला. नेहाने रविवारीच रोहिणीकडे जायचे ठरवले. नेहाने रोहिणीचा पत्ता शोधून काढला आणि तिच्या घरापर्यंत पोहोचली. तिचं घर एक छान बंगला होता. गेटच्या आतमध्ये गेल्यावर सुंदर गार्डन दिसत होतं. बेल वाजवली. रोहिणीने दार उघडले. गळ्यात मोठे मंगळसूत्र, महागडी साडी, कपाळावर मोठी टिकली. नेहाला पाहून तिला आनंद झाला. रोहिणी नेहाला म्हणाली, तू अशी अचानक भेटशील असं मला कधी वाटलंच नाही. अगं, तुझी आठवण आली म्हणून आले भेटायला, नेहा म्हणाली. सध्या कुठे असतेस, काय करतेस? रोहिणी म्हणाली. लग्न करून या शहरात स्थायिक झाले. तू काय करतेस? नेहा म्हणाली. मी गृहिणी आहे. लग्नानंतर शिकायला संधीच मिळाली नाही. आता मुलं आणि घरं सांभाळते, रोहिणी म्हणाली. दोघींचं बोलणं ऐकून रोहिणीच्या सासूबाई आल्या आणि नेहाकडे पाहून म्हणाल्या, मैत्रीण आहे वाटतं? हो आई, माझी मैत्रीण नेहा आहे. सासूबाई कठोर आवाजात म्हणाल्या, मग जा तुझ्या रूममध्ये, गप्पा मारायला घेऊन जा. आणि नेहाकडे पाहत म्हणाल्या, मुलं मध्ये झोपली आहेत, आवाजाने उठतील. रोहिणी नेहाला आतमध्ये घेऊन गेली. नेहाला रोहिणीशी एकांतात बोलायचं असल्याने तिला बरं वाटलं. रोहिणीने तिला घर दाखवलं आणि तिच्या रूममध्ये घेऊन गेली. रोहिणीने घर छान सजवले होते. त्या रूममध्ये आल्या आणि नेहाने रोहिणीला विचारले, तू खुश तर आहेस ना? तिच्या प्रश्नावर रोहिणी चमकली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. काय गं, काय झालं? तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? नेहाने विचारलं. काही नाही, खूप दिवसांनी कुणीतरी हा प्रश्न विचारला गं. खूप छान वाटलं मला, रोहिणी म्हणाली. मग तुझ्या डोळ्यात हे अश्रू का आले? नेहाने विचारलं. काही नाही गं, सहजच. तू सांग ना आणखी काही. रोहिणी विषय टाळत म्हणाली. सांगायचे तर आहे, पण कसं सांगू तेच कळत नाहीये. तुला वाईट तर वाटणार नाही ना? नेहा म्हणाली. नाही वाटणार, सांग तू, ती निर्धाराने म्हणाली. मी काल तुझ्या मिस्टरांना बाहेर एका मुलीसोबत बघितलं. म्हणजे तसं काही असेल असं मला नक्की माहिती नाही, पण बघितलं म्हणून म्हटलं तुला एकदा सांगावं, नेहा जरा चाचरतच म्हणाली. नेहाला वाटले होते की आपले बोलणे ऐकून रोहिणीला धक्का बसेल, ती दुःखी होईल. निदान आपल्याला ओरडून सांगेल की तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. पण रोहिणी मात्र नेहाचे बोलणे ऐकून कमालीची शांत झाली होती. तिला जणू काहीच फरक पडला नव्हता. काय झालं, तू अशी अचानक गप्प का झालीस? काहीतरी बोल ना, नेहा म्हणाली. मला सगळं माहिती आहे, रोहिणी शांतपणे उत्तरली. मग तू त्यांना काहीच बोलली नाहीस का? आणि तरी पण तू इथे त्यांच्यासोबत राहतेस? त्यांना जाब का विचारला नाहीस तू? नेहा म्हणाली.
तुला काय वाटतं, मला कळाल्यावर मी त्यांना जाब विचारला नसेल का? रोहिणी म्हणाली. मग काय म्हणाले ते? नेहाने न राहवून विचारले. त्यांच्याशी लग्न झाले तेव्हा मी वयाने थोडी लहानच होते. मला पुढे शिकायचे होते. पण यांचं स्थळ आलं आणि हे म्हणाले की आम्ही मुलीला शिकवतो. मग आई बाबांनीसुद्धा यांची श्रीमंती आणि प्रतिष्ठा पाहून माझं यांच्याशी लग्न लावून दिलं. इतक्या चांगल्या घरी माझं लग्न लावून दिल्याने माझ्या माहेरच्यांची प्रतिष्ठा वाढली होती. त्यामुळे ते निश्चिंत झाले. मग मी या घरात सून बनून आले. या घरचे नियम वेगळेच होते. सून कितीही शिकलेली असली तरीही इथे नोकरी करण्याची परवानगी नव्हती. हे तर कामानिमित्ताने सतत बाहेर असायचे. घरात सासूबाई आणि मीच असायची. आमच्या सासूबाई शिस्तीच्या खूप कडक होत्या. त्यांना कामात जराही चूक झालेली चालत नाही. त्यामुळे मी सतत त्यांना घाबरून असायचे. मला वाटले एकदा की माझं कॉलेज पुन्हा सुरू झालं की मला थोडी मोकळीक मिळेल. पण लग्न झाल्यानंतर चार महिन्यातच मला दिवस गेले आणि शिक्षण वगैरे तिथेच थांबले. त्यानंतर मला मुलगा झाला आणि सगळं लक्ष मुलाकडेच दिलं मी. त्याच्यानंतर दोन वर्षाने दुसरा मुलगा झाला. मी माझ्या घरात बऱ्यापैकी स्थिरस्थावर झाले होते आणि इतक्यातच एक दिवस मी चुकून यांचा मोबाईल बघितला. तेव्हा यांचे एका मुलीसोबत फार जवळचे फोटो बघितले आणि मला धक्काच बसला. मी यांच्याशी खूप भांडले. त्यांना विचारलं की माझ्यात काय कमी आहे? आमच्या दोन मुलांची आठवण करून दिली त्यांना. पण त्यांना काहीच फरक पडला नाही. ते म्हणाले की पुरुषांसाठी हे नॉर्मल आहे. बायको घरात असतानाही अनेक पुरुष लफडी करतात. त्यांनी काही वाईट केलं असे त्यांना जराही वाटले नव्हते. मग मी त्या मुलीचा पत्ता मिळवला आणि तिच्याशी जाऊन भांडले. पण तिलाही फक्त यांच्याकडून मिळणाऱ्या पैशांशीच मतलब होतं. म्हणून तिच्यावर माझ्या बोलण्याचाही काही परिणाम झाला नाही. उलट मी तिला बोलले हे तिने यांना सांगितले आणि त्या दिवशी यांनी घरी येऊन मला खूप मारले आणि दुसऱ्या दिवशी माहेरी नेऊन सोडले. पण फक्त मलाच. माझ्या तीन आणि एक वर्षाच्या मुलांना त्यांनी माझ्यासोबत येऊ दिले नाही. मी खूप रडले. त्यांना म्हटले की माझा मुलगा अंगावरचे दूध पितो, त्याला तरी मला सोबत घेऊन जाऊ द्या. पण काहीच फरक पडला नाही त्यांना. माझ्या माहेरी मला सोडल्यावर माझ्या घरच्यांना ते म्हणाले की हिला समजवा की फक्त घरात लक्ष दे म्हणून, बाकी काही कामात लक्ष दिले तर कायमची माहेरीच राहा म्हणावं. आणि मला माझ्या माहेरी ठेवून ते त्यांच्या घरी निघून गेले. माझ्या माहेरचे मात्र माझ्यावर खूप रागे भरले. त्यांना वाटले की मीच काहीतरी चुकीचे केले असेल. तेव्हा मात्र मी त्यांना सांगितले की यांचं बाहेर अफेअर चालू आहे. माझ्या घरचे थोडा वेळ हळहळले आणि थोड्या वेळाने आई म्हणाली, बाईचा जन्म सहन करण्यासाठीच झाला आहे आणि तुला तर काहीच कमी नाही तिथे. नवरा आज ना उद्या सुधारेलच, पण मुलांसाठी तुला हे सर्व सहन करावंच लागेल बाई. मनातलं दुःख मनातच ठेव आणि जा नवऱ्याच्या घरी परत.
नाही आई, मला त्या माणसाच्या घरी परत जायचं नाही. त्याने मला खूप त्रास दिलाय गं. त्यांची चूक असतानाही मला खूप मारले त्यांनी. आपण जाऊन माझ्या मुलांना तिथून घेऊन येऊ आणि परत मी नाही जाणार तिथे, रोहिणी म्हणाली. पण दोन मुलांना घेऊन कुठे जाणार आहेस? बाबांनी प्रश्न विचारला आणि मी एकदम स्तब्ध झाले. मला वाटलं आई बाबा म्हणतील की आता तू इथेच राहा, नवऱ्याच्या घरी जायची काही गरज नाही. पण त्यांनी पूर्णपणे माझी जबाबदारी झटकली होती. ते कमीच बोलले होते, पण त्यांच्या बोलण्यातला मला त्यांचा निर्णय कळाला होता. आधी जेव्हा मी माहेरी काही दिवसांसाठी पाहुणी म्हणून यायची तेव्हा घरचे सगळे मला खूप मानाने वागवायचे. पण आज ही परिस्थिती होती तर मला हे माझ्या दोन मुलांसह माहेरी ठेवून घेणार होते का? मला कळून चुकलं होतं आपल्याला इथे आधार मिळणार नाही आणि दुसरीकडे कुठेच जायला जागाही नव्हती. त्यात शिक्षणही कमी, त्यामुळे नोकरीसुद्धा मिळणं कठीण. आणि काही झालं असतं तर माझ्या नवऱ्याने माझ्या दोन्ही मुलांचा ताबा मला कधीच मिळू दिला नसता. आणि आईसुद्धा म्हणाली की तुझ्या नवऱ्याने मनात आणलं तर त्याला लगेच दुसरी बायको मिळेल आणि तुला मात्र आयुष्यभर तुझ्या मुलांना पाहायलासुद्धा मिळणार नाही. आणि मुलांशिवाय मी जगूच शकले नसते. इतकी वर्ष माझं सर्वस्व मी त्यांच्या घराला दिलं. स्वतःचं असं काहीच नव्हतं गं माझ्याकडे. मैत्रिणींशी संपर्क तर केव्हाच तुटला होता. मग मनाला समजवलं, म्हटलं की आता हेच तुझं नशीब आहे. जे आहे ते स्वीकारून जगशील तर निदान तुला तुझ्या मुलांसोबत राहता तरी येईल. डोक्यावर हक्काचं छप्पर असेल आणि माझ्यावर जरी नसलं तरी माझ्या मुलांवर त्यांचं प्रेम होतं. मग दुसऱ्याच दिवशी नवऱ्याच्या घरी परत आले. माझ्या परत येण्याला माझ्या नवऱ्याने माझी मूकसहमती समजली. जे आजवर लपून चाललं होतं ते आता सर्वांच्या समोर होऊ लागलं. म्हणून आता जाब वगैरे विचारण्याचा तर संबंधच येत नव्हता. मी त्यांना जास्त प्रश्न विचारणेही सोडून दिले आहे. आता मी फक्त माझ्या मुलांसाठी जगते आहे. त्यांना चांगले संस्कार मिळावे म्हणून प्रयत्न करते आहे. माझी मुलंच माझं जग आहे आणि जे घडतंय ते उघड्या डोळ्यांनी पाहण्यावाचून माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. रोहिणी एका दमात एवढं सगळं बोलून गेली आणि नेहासुद्धा ऐकून दंग झाली. यावर जास्त काही न बोलता नेहाने रोहिणीचा निरोप घेतला आणि तिच्या घरून निघाली. मनात मात्र असंख्य प्रश्न होते. तिला आज माहिती पडलं होतं की काही स्त्रिया या खरंच इतक्या लाचार असतात की त्यांच्याकडे सहन करण्यावाचून इतर कुठलाही पर्याय नसतो. सगळ्यांना एक घाव दोन तुकडे म्हणजेच घटस्फोट घेता येत नाही. सगळं काही बघून सुद्धा गप्प राहावं लागतं. तिच्या मनात राहून राहून येत होतं की जर रोहिणी पुढे शिकली असती तर तिला निदान एवढं लाचारीचं जगणं जगावं लागलं नसतं. पण जगाचं वास्तव्यसुद्धा हेच आहे की बऱ्याचदा चांगल्या शिक्षित आणि नोकरी करणाऱ्या स्त्रियांना देखील कोणत्या ना कोणत्या रूपाने या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतंच. म्हणून वाटतं की स्त्रियांनी आत्मनिर्भर असावं. इतरांसाठी करताना आपलं स्वतःचं अस्तित्वही विसरून जाऊ नये. आईवडिलांनीही मुलींना निदान त्यांचं पोट भरता येईल एवढं तरी शिक्षण द्यावं आणि मुलाकडच्यांना आम्ही मुलीला पुढे शिकवू या आश्वासनावर दिले तर डोळे झाकून विश्वास ठेवू नये. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.